मधली अडीच लाख पद रिक्त आहेत अडीच लाख पद ही अडीच लाख पद रिक्त आहेत या पदांची भरतीच होत नाहीये पगार निघतात याला मंजुरी मिळते कारण अडीच लाख पद मंजूर केलेली आहेत पण त्याच्यावर आमच्या मराठी तरुणांना भरती करून घेतलं जात नाही म्हणजे अडीच लाख तरुणांच्या पगाराची रक्कम आहे इकडच्या तिकडच्या योजनांमध्ये फिरवली जाते पण आमच्या सर्वसामान्य मराठी तरुणाच्या घरात रोजगार पोहोचत नाही आता आजची परिस्थिती बघा अठरा ऑगस्टला दोन परीक्षा आहेत म्हणजे आयबीपीएसची क्लर्कची परीक्षा आणि समाज कल्याण विभागाची परीक्षा दोन्ही परीक्षा एकत्र अठरा ऑगस्टला आहेत बरं त्यानंतर आयबीपीएस ची परीक्षा आणि ची, ची नागरी सेवा पूर्व परीक्षा दोन्ही परीक्षा एकत्र पंचवीस ऑगस्टला आहेत म्हणजे दोन परीक्षा एकत्र आल्या म्हणजे माझ्या महाराष्ट्रातल्या प्रत्येक तरुणातल्या कितीतरी लाख तरुणांच्या हातातून ही संधी गमावली जाणार आहे पण या महायुती सरकारला जाग अजून आलेली नाही अवघे काही दिवस राहिलेत अहो दोन दिवस राहिलेत परीक्षांना पण या सरकारला लाजा वाटत नाही हे सरकार योजनांचा प्रचार प्रसार करण्यामध्ये गुंतलंय पण माझ्या तरुणांच्या रोजगाराची संधी त्यांच्या हातून हिरावली जाऊ शकते याचा विचार सरकारला करायला वेळ नाही तुमच्या भविष्याचा विचार करायला सरकारला वेळ नाही सरकारला वेळ आहे तो फक्त स्वतःची खुर्ची वाचवण्यात आणि म्हणून कर्नाटक सरकारनं अशा पद्धतीच्या दोन परीक्षा एका दिवशी आल्या होत्या कर्नाटक सरकारने तारखा बदलल्या कर्नाटक सरकारने तारखा बदलल्या पण महाराष्ट्रातल्या महायुती सरकारला जाग नाही मग असं वाटतं महायुती सरकारला तरुणांच्या भवितव्याची काळजीच नाही का म्हणजे लाडका भाऊ नुसतंच म्हणायला पण महाराष्ट्रातला लाडका तरुण त्यांच्या हक्काचा रोजगार मिळवू शकत नाही हे दुर्दैवी अनेक लोकप्रतिनिधींनी पत्र लिहिले ट्वीट केलंय पण सरकारला तुमच्या भवितव्याची काळजी नाही तीच परिस्थिती महाराष्ट्र कृषी मधल्या दोनशे अठ्ठावन्न जागा आहेत बीड जिल्ह्याचे पालकमंत्री महाराष्ट्राचे कृषी मंत्री आहेत कृषी सेवा विभागातल्या दोनशे अठ्ठावन्न जागांना वित्त विभागाची मंजुरी मिळालीये तरी सुद्धा अजून भरती झाली नाही महाराष्ट्रातल्या सगळ्या तरुणांनी या गोष्टींचा गांभीर्याने विचार केला पाहिजे जर आपल्या हक्काचा रोजगार जे सरकार आपल्याला देत नसेल तर या सरकारचं करायचं काय ते विधानसभा निवडणुकीत व्यवस्थित लक्षात ठेवा